नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा 2023. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षण क्षेत्राशी निगडीत महत्त्वाचे शैक्षणिक निर्णय व त्यावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आपण या व्हिडिओमध्ये सराव करून घेणार आहोत. या विषयावरील अनेक व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर मित्रांनो, पाहूया शिक्षण क्षेत्राशी निगडीत महत्त्वाचे शैक्षणिक निर्णय व त्यावरील काही वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव करून घेऊया. पेपर दुसरा यामधील काही प्रश्नांचा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव करून घेणार आहोत. प्रश्न पहिला, युनिसेफमार्फत प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी DPEP जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम प्रथम किती राज्यात सुरू करण्यात आला? याचे चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला आहे 5, 7, 8 आणि 12. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. एकूण 7 राज्यामध्ये युनिसेफमार्फत प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी DPEP म्हणजे जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम 7 राज्यांमध्ये प्रथमतः सुरू करण्यात आला होता. पुढील प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 2, शिक्षणशास्त्र संस्था या नावावरून महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद हे नाव केव्हा बदलण्यात आले? या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला आहे 1984, 1980, तिसरा आहे 1982 आणि चौथा आहे 1986. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, 1986मध्ये शिक्षणशास्त्र संस्था या नावावरून महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद हे नाव बदलण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, MSCERTची स्थापना केव्हा करण्यात आली? या ठिकाणी चार पर्याय आपल्यासमोर देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आहे जानेवारी 1964, दुसरा आहे जानेवारी 1965, तिसरा जानेवारी 1966, चौथा जानेवारी 1967. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, जानेवारी 1964मध्ये MSCERTची स्थापना करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, RTE कलम किती अन्वये बालकास शारीरिक किंवा मानसिक त्रास देता येणार नाही? या ठिकाणी 4 कलम देण्यात आले आहे, 16, 12, 18 आणि 17. हे सर्व कलम आहेत. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, 17 कलम अन्वये बालकास शारीरिक किंवा मानसिक त्रास देता येणार नाही असे या RTE कलममध्ये नमूद करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 टिंबटिंब यावर आधारित आहे. या ठिकाणी 4 पर्याय आहे. यशपाल समिती, दुसरा आहे मसुदा समिती, तिसरा आहे कोठारी आयोग आणि चौथा आहे कस्तुरी रंगन समिती. यापैकी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, कस्तुरी रंगन समिती याने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या हे धोरण आधारित आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, RTE कायदा 2009नुसार 1 ते 5 वर्ग आणि 62 विद्यार्थी असलेल्या शाळेत किती शिक्षक नेमले जातील? या ठिकाणी पर्याय आहे 1, 2, 3 आणि 4 ही शिक्षक संख्या आहे. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, RTE कायदा 2009नुसार पहिली ते पाचवीचे वर्ग आहे आणि तिथं 62 जर विद्यार्थी संख्या आहे तर 3 शिक्षक हे त्या ठिकाणी नेमले जातील असा RTE कायदा 2009 म्हणतो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, शिक्षण क्षेत्रात कोणत्या घटना दुरुस्तीने शिक्षण हा मूलभूत अधिकार बनला आहे? या ठिकाणी 4 पर्याय आहे. 80वी घटना दुरुस्ती, 86वी घटना दुरुस्ती, 82वी घटना दुरुस्ती आणि 88वी घटना दुरुस्ती. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 86वी घटना दुरुस्ती झालेली आहे 2002मध्ये व 86वी ही घटना दुरुस्ती आहे. याच्यामध्ये शिक्षण हा मूलभूत अधिकार असे दुरुस्त करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा खालीलपैकी कोणी विकसित केला? या ठिकाणी 4 पर्याय आपल्यासमोर देण्यात आलेले आहे. NCERT, UGC आणि NCTE आणि CBSE. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, NCERT याने राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा विकसित केला आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9, नवीन शैक्षणिक धोरण किती स्तंभावर आधारित आहे? NEP यात किती स्तंभ आहेत? या ठिकाणी पर्याय पाहूया. 3 स्तंभ, 5 स्तंभ, 7 स्तंभ आणि 6 स्तंभ. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 5 स्तंभ.
यामध्ये 5 स्तंभ आहेत. पहिला आहे प्रवेश, दुसरा आहे समन्याय, तिसरा आहे गुणवत्ता, चौथा आहे परवडणे आणि पाचवा आहे उत्तरदायित्व. अशा प्रकारचे हे 5 स्तंभ नवीन शैक्षणिक धोरण यामध्ये NEPद्वारे हे स्तंभ देण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10, NCF 2005नुसार शिक्षकांची भूमिका कशी असावी? NCP national curriculum framework यानुसार आपल्याला या ठिकाणी 4 पर्याय देण्यात आलेले आहे. अनुज्ञानात्मक, अधिकृत, हुकुमशाही आणि सुलभीकृत. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. NCF 2005नुसार शिक्षकाची भूमिका ही सुलभीकृत असणे गरजेचे आहे असे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा या विषयावर अनेक घटकांवर या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ पाहावयास मिळतील. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओत आणि नवीन एका विषयावर. धन्यवाद मित्रांनो.